नमस्कार, मी उमा चिट्ट्याला T S T V news करता आजची विशेष बातमी. आजच्या पिढीला ए आय ॲप्लिकेशन वापराबाबत शिक्षण घेणे आवश्यक. प्राचार्य डॉक्टरेट शंकर नवले. सोलापूर. महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या वतीने प्रिसिजन इंग्लिश मेडी स्कूलमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा शिक्षणात उपयोग करण्याबाबत कार्यशाळा संपन्न झाली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक श्रीनिवास बुरा, प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर डॉक्टरेट प्राचार्य शंकर नवले, महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, ऑफिशियल विभाग संघमचे उपाध्यक्ष अविनाश संघा, इंजिनियर विभाग संघमचे सचिव तथा प्रशिक्षक प्रशांत गाजुल, स्कूलचे प्रिन्सिपल सुमी सुनील नवले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते भारत माता प्रतिमेचे पूजन करून द्वीप प्रज्वलन करण्यात आले. सदर प्रसंगी स्कूलच्या वतीने सर्व मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर प्राच शंकर नवले यांनी माणसांना जसे अन्न, वस्त्र आणि निवारा यांची आवश्यकता आहे, तसे आताच्या पिढीला ए आय तंत्रज्ञान शिक्षण लहानपणापासूनच शिकणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करावे असे सुचविले. श्रीनिवास बुरा यांनी ए आयच्या माध्यमातून शिक्षण घेतल्यास नक्की विद्यार्थ्यांना फायदा होईल असे सांगितले. अविनाश संघा यांनी मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांना मोफत आधुनिक तंत्रज्ञान शिक्षण देणारे प्रशिक्षक प्रशांत गाजुल यांचे अभिनंदन करून आभार मानले. यावेळी प्रशिक्षक प्रशांत गाजुल यांनी तीन तासाचे ए आय मधील चॅट जीपीटी, जेमिनी, ग्रोक, डीपसीक हे ऍप्स प्रोजेक्टरच्या सहाय्याने पीपीटीद्वारे विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक व सुरक्षितपणे कसे वापरावे हे सांगितले. तुमच्या अभ्यासात तुमचे शिक्षक म्हणून चॅट जीपीटीच्या सहाय्याने इंग्रजी, गणित, विज्ञान यातील धडे अत्यंत सोप्या भाषेत समजावून घेता येते. प्रो ऍप्लिकेशनद्वारे खेळातून शिक्षण घेता येते. हे ए आयचे ऍप्लिकेशन शिक्षण सोपा करतो, पण आपण जे विचारतो त्याची माहिती खरे आहे का ते तपासायला हवं. त्यासाठी पालकांची आणि शिक्षकांची मदत घ्यावी असे सुचविले. या कार्यक्रमास अनेक शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. सदर प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी विविध शंका व अनेक प्रश्न विचारले असता समर्पक उत्तरे प्रशिक्षक प्रशांत गाजुल यांनी दिले. शेवटी प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांनी सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी आणि स्कूलचे आभार मानले. शाळेतील शिक्षिका कांचन हुन्नुरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले.
मला तुमच्या क्लासेस चांगलं वाटलं. आम्हाला नॉलेज आलं तुमच्या क्लासेस बद्दल. अजून आम्ही सगळं शिकू शकलो. आम्ही तुम्ही केलेलं आम्ही आता करू केले तर आम्हाला हे लॉजिक येऊ शकता. Thank you.
आम्हाला या टेक्नॉलॉजी बद्दल तुम्ही भरपूर काय सांगितलं, त्याच्याबद्दल धन्यवाद सर.
आम्हाला तुम्ही ए I technology बद्दल सांगितल्याबद्दल आम्हाला खूप इंटरेस्टिंग टॉपिक वाटलाय ते ए आय बद्दल. ए आय बद्दल आम्हाला अं, काय माहित नव्हतं तरी पण तुम्ही
काय माहित नव्हतं.
तरी पण तुम्ही आम्हाला
अजून अजून थोडं माहिती द्या चांगलं.
आम्ही कसं ऍडव्हान्स होऊ शकतो ए आय तुम्ही
सांगितलं ते टेक्नॉलॉजी सांगितलं.
एकदम भारी इम्पॉर्टंट थिंग आहे. ए आय शिवाय कुठला अं, म्हणजे पुढं फ्युचरमध्ये कुठलं जर का- कुठं जॉबला जायचं असलं तर ए आय लई इम्पॉर्टंट आहे. तुम्ही लई चांगलं शिकवलं, thank you.
Sir, आम्ही आमचे sir, तुम्ही आमचे फ्युचरचे प्रॉब्लेम्स पकडून अ, त्याने आम्हाला चांगलं समजण्यासारखं लेक्चर दिलं म्हणून आम्ही तुम्हाला thank you.
ए I आम्हाला ए आय मधलं काय पण माहित नव्हतं, तुम्ही भरपूर काय सांगितलं, त्याच्याबद्दल आमचं thank you sir.
Bad
A I मधून आपण
बॅड अट्रॅक्शन जाण्यापेक्षा युजफुल करा यायचं ते पण सांगितलं.
ए आय मधून आपण कसं स्टडी करू शकतो एज्युकेशनल आणि बाहेरच्या इतरच्या गोष्टी पण कसं नॉलेज मध्ये अ, घेऊ शकतो आपल्या, ते सांगितलं. Thank you.
अजून कोण आहे का? इन डिटेल मध्ये कुठलं कुठलं ऍप्लिकेशन बघितलं त्याच्याबद्दल कोण सांगू शकतो?
आणि या या बद्दल थोडं इन्फॉर्मेशन दिलं त्याबद्दल धन्यवाद.
सर, तुम्ही
थोडं साईडला.
आणि सर आम- आणि सर, तुम्ही आम्हाला ए आय बद्दल ऍडव्हान्टेजेस सांगितलं आणि ए आय ला कसं युज करायचं प्रॉपरली ते पण सांगितलं.
त्याबद्दल
आणि सर, तुम्ही आम्हाला चार
आणि एकदम राईट युज कसं करायचं, कशाबद्दल अं, हे सगळे ऍप्लिकेशन कसे युज करायचे, जे जे ऍप्लिकेशन कशाला स्पेशल आहे ते पण सांगितलं. त्यासाठी खूप thank you. आम्ही आमच्या टाइम टेबल, आमच्या स्टडीजसाठी पण खूप युजफुल होत आहे. Thank you sir त्यासाठी.
आणि सर, तुम्ही आम्हाला मोस्टली चार ऍप्स बद्दल सांगितलं, ग्रोक, चॅट जीपीटी, डीपसीक आणि जेमिनाय.
जेमिनी.
आणि त्यांचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस सांगितलं, जसं की आपलं चॅट जीपीटी जे चार पाच इमेजेस बनवू शकते आपण, खूप डिटेल्ड आणि एच डी क्वालिटीमध्ये बनवू शकते. आणि जेमिनाय खूप इमेजेस बनवू शकते पण ब्लर क्वालिटी जरा मध्ये क्वालिटी मध्ये जरा हे केलेलं आहे पण.
थोडं
आणि आपण ग्रोक मधून व्हिडिओ क्रिएट करू शकतो, काय काय करू शकतो सगळे सांगितलं.
आपण ए आय मधून बिझनेसचे नॉलेज कसे घेऊ शकतो ते पण तुम्ही सांगितलं.
याबद्दल तुम्ही नाही सांगतो, म्हणजे असं इन्स्ट्रक्शन ते जे काय काय यूज आहे सगळं सांगतो त्याबद्दल.